बीडमध्ये गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. प्रसूती दरम्यान महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप आता केला जातोय. मृत महिलेच्या नातेवाईकांनी हा आरोप केला. आठवडाभरात जिल्हा रुग्णालयातली ही दुसरी घटना आहे. महत्त्वाची बातमी बीडमधून आहे. बीडमध्ये गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. प्रसूती दरम्यान महिलेचा मृत्यू झालाय. दरम्यान डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप आता केला जातोय. मृत महिलेच्या नातेवाईकांनी गंभीर आरोप केला. आठवडाभरात जिल्हा रुग्णालयातली ही दुसरी घटना आहे. तर पुण्यामध्ये सुद्धा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये प्रसूती दरम्यान महिलेचा मृत्यू झाला. ते प्रकरण सध्या राज्यभर गाजत असताना आता बीडमध्ये सुद्धा गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. प्रसूती दरम्यान महिलेचा मृत्यू झालाय. दरम्यान डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला. आठवडाभरात Beed जिल्हा रुग्णालयातली ही दुसरी घटना आहे. त्यामुळे सध्या बीडमध्ये नेमकं काय घडतंय असा सवाल विचारला जातो.
ब्लड ज्यावेळेस जास्त वाहत होता त्यावेळेस त्यांनी सॅम्पल द्यायला पाहिजे होतं ना, तर सॅम्पल नाही दिलं त्यांनी. त्यांनी काय केलं, अगोदर बाहेरची प्रोसिजर, बाळाला ॲडमिट करणं हो, समजा ह्या प्रोसिजर करण्याच्या अगोदर माझ्या मालकिनीचं ब्लड जास्त चाललं होतं ना, तर त्यांनी सॅम्पल अगोदर द्यायचं होतं. मी तो लवकरात लवकर रक्ताची बॅग घेऊन आलो असतो.
ब्लड घेऊन या वगैरे वगैरे सांग.
तर बीडमध्ये नेमकं काय घडलं अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून.
हा, हे दुसरा माझा मृत्यू आहे.
ज्ञानेश्वर, गर्भवती महिलेचा मृत्यू झालाय, नेमकं काय काय घडलं त्या ठिकाणी?
सध्या Beed जिल्हा रुग्णालयात नेमकं काय चाललंय हाच खरा सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे.
हा, नाही नाही, आपण तर त्यांना म्हटलं, ते म्हणले आता
Beed जिल्हा रुग्णालयाचा आणखी एक अनागोंदी कारभार समोर आलेला आहे.
डेथ झाली,
छाया पांचाळ ह्या प्रसूतीसाठी Beed जिल्हा रुग्णालयात दाखल झाल्या होत्या आणि त्या दरम्यानच त्यांचा मृत्यू झाल्याची एक खळबळजनक घटना खरं तर समोर आलेली आहे.
ब्लड. हा, हे दुसरा माझा मृत्यू आहे.
त्यांच्या नातेवाईकांनी या संदर्भात जिल्हा रुग्णालयावर गंभीर असे आरोप केले. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे त्यांचा मृत्यू झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, नाही नाही, आपण तर त्यांना म्हटलं, ते म्हणले आता.
त्यांनी वारंवार डॉक्टरांना विनंती केली, त्यांनी चुकीच्या पद्धतीने ट्रीटमेंट होती असं त्यांनी निदर्शनास आणून दिलं, तरी देखील डॉक्टरांनी त्याकडे दुर्लक्ष केलं असा त्यांचा
डेथ झाली, मित्राची. ब्लड कमी पडत आहे, ब्लड घेऊन या वगैरे.
नक्कीच ज्ञानेश्वर, सध्या मृत महिलेच्या कुटुंबियांकडून सुद्धा आरोप केले जातात.
नातेवाईकांचा आरोप आहे.
आता काय कारवाई होते हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.
हा, नाही.